मनीसन या समाजना जो आरक्षण साडेसात पर्सेंट, अहो साडेसात पर्सेंट आरक्षण ज्या पद्धतीनं मणिपूर हिंसा वहिनी, त्या मणिपूर गैर आदिवासी मैती समाज आणि आदिवासी ओरिजिनल आदिवासी समाज में भांडण लाया, त्या ठिकाणी बी त्या सरकारनं, मोदी सरकारनं त्या ठिकाणी आरक्षण डिक्लेअर करणार सुटीने राहणार. आम आपण अनेक पुढारी निवडी दिलं ना अठ्याहत्तर वर्षापासून भारत स्वतंत्र व्हायला तेव्हापासून, परंतु आजही आमना समाजनी दशा दशा विदेशा बदलेल नास. यांना कारण काय स मित्र सोन, यांना कारण खूप मोठं असं. या देशना मूळ मालक म्हणजे आदिवासी. या देशना
संघटनेचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा. वाघ साहेब तुम आगे बढ़ो, वाघ साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या समाज नास आणि आपला पक्ष आणि पार्टीना काही संबंध ना. गेल्या अनेक वर्ष अठ्याहत्तर वर्षापासून आपण या गैर आदिवासीला निवडी दिलं नसत. खासदार, आमदार, ग्रामपंचायत सदस्यपासून तर सरपंचपासून तर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आपण निवडायची राहणार, तरी देखील आपला विकास होईना राहणार. म्हणून आता आपण पक्ष पार्टी न करता, आपला समाजमा गट तट न करता, आई वेगळी संघटना नसतो तो वेगळी संघटना असा न करता समाजाला एकत्र यावाना या आरक्षणाबद्दल आपला एक आवाज उचलला असं एक तारीखला. त्यासाठी आई एकटा मनी जबाबदारी नास किंवा तुम्हाला गावनी जबाबदारी नास, आई संपूर्ण पाचोरा भडगाव संपूर्ण जिल्ह्यात कार्यक्रम लागी जाल सर. म्हणून आपण पाचोरा पाचोरा भडगाव मेडिसन कार्यक्रम ठेल सर. प्रत्येक तालुकामा आंदोलन होणार सर. म्हणून जो जवळपासला समाज त्यानं पाचोरामा येवाना, धरणगाव, एरंडोल वगैरे हे मोर्चा चालू आहे, सर्व चालू आहे, समाज रस्त्यावर उतरणार. अहो आरक्षण जर आपला मग धनगर जर घुशी घेत तर आपला काहीच विकास होणार ना. आज साडेसात टक्का आरक्षण राहिलो सुद्धा आज आपला समाज एकदम बहुतांश प्रमाणमा हताश होई झाल सर. त्याला कामला हातला रोजगार उपलब्ध होईना. आरक्षण रेल्वेवर सुद्धा आमना भरतीमध्ये ज्या जागा असत, ज्या आरक्षित जागा असत, नोकरीना जागा, त्या आज बी या गव्हर्नमेंटला खाली ठेवतात. आमना शिक्षण दिसन पोरं खाली पडेल सर, ते वेगवेगळ्या मार्गाला वेशनला लागेल ना, तरी सुद्धा या सरकारनं आज आरक्षण खलास करणारी बात करेल सर. आटला आमदार खासदार असला आपण अनेक वर्षापासून निवडी दिलं ना, तरी देखील आमना समाजा विकास नाही राहणार, तरी तो आमदार खासदार आमना विरोध मग जाहीर पाठिंबा दिला ना धनगरातला.
म्हणून मी या सरकारनं या ठिकाणी जाहीर निषेध कर आणि समाजला म्हणे विनंती कर की येणाऱ्या एक तारीखला तुम्ही बहुसंख्यामा एक दिवस काम बंद करा, कारण की हाऊ एकटा मना मना मला एक आरक्षणाला फायदा मना एकटाला ना घर परत बाई माणूस ना सर्वांना अधिकार हक्क जातो आणि तो हक्क जर कोणी डावलत हुई तर आवाज उचला ना सर्व समाजना काम सर. आणि गट टट पार्टी पेस न करता सर्व समाजना बाया माणसांना एक दिवस काम बंद करी सन. येणारा एक तारीखला साडे दहा वाजता एम एम कॉलेज चौक पासून आपला मोर्चाला सुरुवात होईल आणि प्रांत कार्यालयावर आपण तो मोर्चा काढेल. सर मित्र, सो आपला पूर्वजसना या देशसाठी, या धरतीसाठी, आटला प्रस्तावित समाजसाठी, फक्त समाज आपला आदिवासी समाजसाठी ना तर संपूर्ण हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, सर्व जाती धर्म लोकांसाठी या देशमा सत्तर लढाया लढ्या आपल्या समाजनं. मग ते मुघल मुघल काळमा होईत, इंग्रज काळमा होईत, छत्रपती शिवाजी महाराजना काळमा होईत, या धरतीला वाचवण्यासाठी, या समाजला वाचवण्यासाठी खाजा नाईक, टंट्या भिल, बिरसा मुंडा अनेक कार्यकर्त्यांना, अनेक क्रांतिकारकांना आपले जीवना आहुती दिल रक्ताना चिडछाड करेल मित्र हो. आणि या भारत देशमा मुख्य पूर्ण भूमिका भिल समाजने असेल मित्र हो. जर भिल समाज या देशमा ना लढता तर या देशना कदाचित पाकिस्तान सारखा असा एक नाव राहता. या देशमा आदिवासी भिल समाज जर ना लढता तर या देशना सर्व जाती धर्माचा डोकावर गोल टोप्या राहतात मित्र. हाही लक्षात ठेवा ना. तरी सुद्धा या जाती धर्माचा लोक आपला समाजला विरोध करणार, आपला आरक्षण आपला खलास करण्यासाठी धनगर आरक्षणला पाठिंबा दिला सर. येणारी पिढी आपला क्रांतीवीरांचा जो संघर्ष लढेल तो येण्यासाठी न लढेल. आपला क्रांती काही खाजा नाईक ना लढाईमध्ये चारशे बाया असेल, चारशे चारशे साठ बाया धर इंग्रजना विरोध मध्ये बंड पुकारेला असाल, धारदार शस्त्र काही इंग्रजना इंग्रजांना मुंडक्या उडायला सकतील ना. आणि आज आमना बिलाटीस आमच्या माया बहिणीसना इज्जत लिहिलं लोक मारीसन पैकी दिलं नसत. आज या गावमा काली त्या गावमा कोणीच आवाज उचलायला तयार नसत. मनीसन पुन्हा येणारा काळ इथला खतरनाक तो लक्ष मिळली सन पलटेक बिलाटीमा जर गट टट वाईट बनवायचं दूर दिसन संघटना पार्टी पेस न करता समाजने एक तारीखला त्या ठिकाणी येवाना मित्र आहे. आपल्या अस्मितांना प्रश्न, आपला भविष्याना प्रश्न म्हणून या देशमा मुख्य पूर्ण भूमिका जी असेल ती आदिवासी क्रांतिकारकनी असेल आणि त्या आदिवासी क्रांतिकारक वारसांनी जर अशी हालत होई तर पुढं कशी होईल. त्यामुळं टाइम जाईल ना आपल्यापासून. एक तारीखला यावा तुम्हा सर्वांना एक दिवस काम बंद करावा. मी एवढाच बोला, एवढा थांबा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा. चला जय चला.